उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे आणि व्हिटॅमिन सीने परिपूर्ण असे ताज्या लिंबूचे सरबत आज आपण पाहणार आहोत. तर नमस्कार, मी सुजाता, सुजाता किचन मेनूमध्ये मी सुजाताना सर्वांचे खूप खूप स्वागत करते. लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. लिंबूचे सरबत बनवण्यासाठी या ठिकाणी आपण थोडासा मसाला बनवून घेणार आहोत. तर साधारण 15 ते 16 वेलची घेतलेत मी. या वेलची सोलून घेऊ. हा मसाला एकदम थोडा बनवून ठेवला म्हणजे निंबू सरबत बनवायला आपल्याला खूप सोपं पडतं. या ठिकाणी मी संपूर्ण वेलची सोलून घेतलेत. वेलचीसोबतच एक जायफळ ना थोडंसं बारीक असं कुटून घेतलं आहे, ते व्यवस्थित मिक्सरला फिरवता येईल यासाठी. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी साखर घेतली 1 चमचाभर आणि यामध्ये आता सोललेली वेलची घालून घेऊ. तर ही वेलचीची साल आहेत नाही चहा बनवण्यासाठी वापरायची आहेत, फेकून द्यायची नाही आहे. वेलची घातली आणि एक जायफळ घेतले मी. जायफळसुद्धा ना थोडंसं बारीक करून घेऊ, कुटून घेऊ, म्हणजे मिक्सरला वाटायला बरं पडेल. तर आपण जायफळ आणि वेलची असा हा मसाला बनवणार आहोत. तर अगदीच छोटं होतं जायफळ, तर साईजने थोडंसं मोठं असेल ना तर अर्धं वापरायचं आहे, पण या ठिकाणी अगदीच बारीक होतं यासाठी मी संपूर्ण वापरलं होतं. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊ, थोडीशी साखर घालून मिक्सरला याचं बारीक असं वाटण करून घेऊ. तर जायफळ वेलची ना थोडीशी साखर घालून मिक्सरला फिरवलं म्हणजे अगदी बारीक असं हे वाटण बनलं जातं. या पद्धतीने पाहू शकता. तर व्यवस्थित मी हे वाटून घेतलं आहे आणि हे डब्यामध्ये काढून घेऊ. तर असे हवाबंद डब्यामध्ये एकदम असं बनवून ठेवलं म्हणजे गरमीच्या दिवसामध्ये लिंबू सरबत करण्यासाठी सोबतच वेगवेगळे गोडाचे पदार्थ, खीर असे अनेक स्वयंपाकामध्ये वापरण्यासाठी आपली जायफळ वेलची पूड बनली जाते. तर अशा हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची. आता लगेचच या ठिकाणी मी एक मोठी वाटी भरून साखर घेतली. तर ही साखरसुद्धा वाटून घेऊ आणि याची पिठी साखर बनवून घेऊ. तर अशी पिठी साखर आणि जायफळ वेलची मसाला बनवून ठेवला म्हणजे सरबत आपल्याला पटकन असं बनवायला मदत होते. अगदीच घाई वगैरे असेल ना तर अशी ही पिठी साखर मिक्सरला वाटून ठेवलेली असली आणि जायफळ वेलची तयार असली म्हणजे सरबत बनवायला सोपं जातं. तर पिठी साखरसुद्धा मी अशी डब्यामध्ये काढून घेतली, पाहू शकता. आणि लगेचच लिंबूचे सरबत बनवायला घेऊ. तर लिंबूचे सरबत बनवण्यासाठी 2 ताजे लिंबू घेतलेत मी. तर या काचेच्या ग्लासाने 2 ग्लास पाणी घेतले. तर या 2 ग्लासमध्ये साधारण 7 चमचे ती साखर मी घातली होती. चवीनुसार आपण थोडीशी कमी जास्तसुद्धा करू शकतो. आता लिंबू सरबत बनवताना ना नेहमी यामध्ये थोडेसे मीठ नक्की वापरायचे, तर मिठामुळे मस्त अशी चव येते आपल्या या सरबतला.
आणि लिंबू ना कापून घेऊ. तर लिंबू नेहमी असा आडवा कापून घ्यायचा आहे. यामध्ये बी वगैरे असेल ना तर ती काढून घ्यायची. बी वगैरे अशा पडल्या ना सरबतमध्ये तर थोडासा कडवटपणा वगैरे येऊ शकतो. यासाठी बी वगैरे चुकून जरी पडल्या तर ते अशा बाजूला काढून घ्यायच्यात. त्या पद्धतीने पिठी साखर वापरली म्हणजे पटकन आपले लिंबू सरबत बनवून तयार होतं. तसं नेहमी तर साखर विरघळायला थोडा वेळ लागतो, पण या पद्धतीने पिठी साखर वापरली म्हणजे पटकन बनायला मदत होतं. तर या ठिकाणी मी साधारण 1.5 लिंबू जे आहेत ना ते पिळून घेतले होते, एक आणि अर्धा लिंबू. आता जायफळ आणि वेलची पूड एक पाव चमचा घातले, तर खूप जास्त घालायची नाही आहे, अगदीच पाव चमचा घातले. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. यामध्ये आपण घालणार आहोत आलं. तर आलं मी सालं काढून घेतलेत आणि असा मीडियम साईजचा तुकडा घेतला आहे, पाहू शकता. तर हा चांगला असा कुटून घेऊ किंवा अगदीच बारीक किसणी असेल ना तर किसणीवर किसला तरी चालेल, पण असा कुटून घेतला म्हणजे व्यवस्थित असा बारीक होतो. आणि हे आलं आपण या लिंबू सरबतमध्ये घालणार आहोत. तर तुम्ही कधी असं आलं वगैरे घालून सरबत बनवला नसेल ना तर नक्की बनवून पहा. आणि या सरबतमध्ये थोडंसं मीठ जे आहे ते थोडंसं काळं मीठ वापरून आलं, जायफळ, वेलची पूड घालून नक्की करून पहा. तर या ठिकाणी सरबतसाठी ना मी थंडगार असं पाणी वापरलं होतं. तर अगदीच गार पाणी नसेल तर बर्फाचे क्यूब जे आहे ते 4-5 घातले तरी त्यानेसुद्धा पाणी थंड होईल किंवा अगदीच माठातलं थंडगार पाणी वापरलं ना तरीसुद्धा चालेल. आलं घातलं आहे, व्यवस्थित मिक्स केलं आहे मी आणि मस्त असा आपला हा लिंबू सरबत बनवून तयार झाला आहे. तर चवीनुसार साखर, मीठ वगैरे लागेल ना तर घालून घ्यायचं आहे आपल्याला. पिठी साखर वापरली यामुळे अगदीच काही खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही. पटकन पाणी त्यामध्ये जायफळ, वेलची पूड घालून पिठी साखर घातली आणि थोडंसं आलं ठेचून घातलं म्हणजे पटकन असा आपला लिंबू सरबत तयार होतो. आणि आता मी गाळून घेतला आहे आणि या ठिकाणी अगदी झटपट असा व्हिटॅमिन सीने भरपूर लिंबू सरबत तयार आहे. तर या पद्धतीने एकदा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका. नक्की सांगा तुम्हाला आवडलं का किंवा तुम्ही याच पद्धतीने बनवता का ते सुद्धा नक्की सांगा. आणि मी थोडीशी सजावटीसाठी ना पुदिन्याची अशी पानं घालून घेतली होती. तर थोडेसे बर्फाचे तुकडे एक एक घातले तरीसुद्धा चालेल नाही. या ठिकाणी आपला झटपट असा ताजे लिंबूचे सरबत तयार आहे. परतच्या वेळेला लिंबू सरबत बनवताना ना आपण तयार वेलची, जायफळ पूड आणि पिठी साखर वापरून पटकन असं हे लिंबू सरबत बनवायला आपले तयार होते. तर या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर व्हिडिओ खाली लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.